नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण शिळ्या भातापासून थालीपीठ करणार आहोत. हे थालीपीठ करण्यासाठी मी इथे दीड वाटी शिळा भात एका वाटीमध्ये गच्च भरून घेतलेला आहे. तर तुमच्याकडे पण रात्रीचा किंवा सकाळचा भात उरलेला असेल तर तुम्ही त्याचे थालीपीठ करू शकता. खूप छान होतात हे थालीपीठ, एकदा नक्की करून बघा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता हा भात आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. यामध्ये थोडं पाणी टाकून आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरला मी भात वाटून घेतलेला आहे. थोडासा दाणेदार झालेला आहे, हरकत नाही, याप्रमाणे असला तरीही चालेल. आता आपण एका ताटलीत काढून घेऊया. तर वाटलेला भात मी ताटलीत काढून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी चण्याचं पीठ घालायचं आहे. सध्या तर मी पाव वाटी घेत आहे, लागली तर गरज आपण नंतरही घेणार आहोत. त्यानंतर पाव वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. कांदा घ्यायचा आपल्याला. इथे एक मध्यम कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. मसाले घालूयात. तर पाव चमचा मी इथे हिंग पूड घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा धने पावडर घालायची. आता पाव चमचा ओवा घेऊन हातावर असं चोळायचं आहे आणि यामध्ये टाकायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता सुरुवातीला पाणी न घालता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर इथे आता मिश्रण भिजून झालेलं आहे आणि इथे मला जरासुद्धा पाणी लागलेलं नाही, बरोबर मिश्रण आहे. आता आपण याचे थालीपीठ करायला घेऊया. आता आपण एक पोलपाट घेऊया, त्यावरती एक रुमाल घ्यायचा आहे. तर इथे रुमाल तुम्हाला सुती रुमालच घ्यायचा आहे. आता हे रुमाल आपण पाण्यातून भिजून घेऊया आणि घट्ट पिळून घ्यायचं आहे. घट्ट पिळल्यानंतर या पोलपाटावर घ्यायचं आहे. आता यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पोलपाट घालून झाल्यानंतर पाण्याचा थोडा हात घ्यायचा आहे आणि यातलं थोडंसं पीठ घ्यायचं आहे. तर मी लहानच थालीपीठ करणार आहे म्हणून थोडंसं पीठ घेत आहे आणि या पोलपाटावर घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा पाण्याचा हात घेऊन थापायला सुरुवात करायची आहे. तर याप्रमाणे गोल करून घ्यायचं आहे. आणि हे थालीपीठ लहान आहे म्हणून मी एकच छिद्र इथे पाडत आहे. मोठे थालीपीठ असतील तर पाच सहा तरी छिद्र पाडून घ्या. तर इथे तुम्ही कोणताही तवा एक तापायला ठेवा. तर मी इथे नॉनस्टिकचा तवा तापून घेतलेला आहे. थोडंसं यावरती तेल शिंपडायचं आहे. त्यानंतर कावीलत्याने पसरून घ्यायचं आहे. जेवढं थालीपीठ आहे तेवढ्याच मापाने पसरून घ्या. आता हा रुमाल उचलायचा आहे आणि या तव्यावरती ठेवायचा आहे आणि अलगद वरून हा रुमाल काढून घ्यायचा आहे. आता बाजूने तेल सोडून घ्यायचं आहे. त्यानंतर मधी छिद्रामध्ये देखील घालायचा आहे, अगदी थोडा घालायचा आहे आणि यावरती ठेवायचं आहे झाकण. दोन तीन मिनिटं आता आपण हे भाजून घेऊया. गॅसची आच इथे मी लहानच ठेवलेली आहे. आता दुसरं थालीपीठ थापायला घेऊया. परत तोच रुमाल या पोलपाटावर ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर यावरती पाणी शिंपडायचं आहे आणि आता यातलं मिश्रण थोडंसं घ्यायचं आहे.
जास्त जाड देखील थालीपीठ थापायचं नाही, अगदी मध्यमच थापा आणि जास्त पातळ देखील थापू नका. परत एकदा पाण्याचा हात घेऊन हे थापायला घ्यायचं आहे. हाताला जसं मिश्रण चिकटत असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी लावून परत थापायला घ्या आणि सर्व बाजूने सारखं असं थापून घ्या. त्यानंतर मध्ये छिद्र पाडायचं आहे. तर इथेही आपली दोन तीन मिनटं झालेली आहे. थालीपीठ आता पलटवून घेऊया. छान असं खमंग अगदी भाजलं गेलं आहे बघा. आता बाजूने तेल सोडून घ्यायचं आहे, मध्ये थोडंसं तेल सोडायचं आहे. आता इथे गॅसची आग मध्यम करायची आहे आणि यावरती ठेवायचं आहे झाकण दोन तीन मिनिटासाठी. दोन तीन मिनिटं झालेली आहेत, गॅस करायचा आहे कमी आणि झाकण काढून घ्यायचं आहे. त्यानंतर पलटून बघायचं आहे तर दोन्ही बाजून छान असं खमंग भाजला गेलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण दुसरं थालीपीठ टाकणार आहोत तेव्हा अगदी थोडंसं तेल घालायचं आहे, कारण आधीचं तेलही तव्याला लागलेलं आहे, तेव्हा अगदी थोडंसं घालायचं आहे आणि काळीत्याने असं थोडं पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर रुमाल उचलायचा आहे आणि अलगद तव्यावर टाकायचा आहे आणि हा रुमाल वरून असा उचलत न्यायचा आहे. थोडंसं तेल शिंपडायचं आहे असं, अगदी थोडंसं तेल घाला. त्यानंतर गॅसची आग कमी करून यावरती ठेवायचं झाकण आणि दोन तीन मिनिटं हे चांगलं भाजू द्यायचं आहे. दोन तीन मिनिटं झालेले, झाकण काढायचं आहे आणि आता पलटवून घ्यायचं आहे. हाही थालीपीठ छान खमंग भाजला गेलाय. बाजूने आता तेल आपण सोडून घेऊया. मध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि यावरती परत एकदा झाकण ठेवून दोन तीन मिनिटं छान भाजू द्यायचं आहे. असेच मी सर्व थालीपीठ करून घेणार आहे. झाकण ठेवल्यानंतर गॅस मध्यम करायचा आहे. दोन तीन मिनिटं झालेले आहेत, झाकण काढायचं आहे, पलटवून पाहायचं आहे. तर दोन्ही बाजूने छान असं खमंग भाजलं गेलं आहे. आता हेही थालीपीठ झालेले आहे, काढून घेऊया. याप्रमाणे राहिलेल्या मिश्रणाचेही तुम्ही थालीपीठ करून घ्या. तर आपले शिळ्या भाताचे थालीपीठ तयार आहेत. आता हे थालीपीठ खायचे कशासोबत, तर तुम्ही इथे टोमॅटो केचप घ्या किंवा चहाबरोबर खाल्ला तरीही चालेल किंवा नुसतं जरी खाल्ला तरीही खूप छान लागतं ते थालीपीठ. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.